दादा आमच्या वतूरकरांनी जो बोर्ड लागलाय म्हणजे जुन्नरकरांनी काय ठरवलं हे तुमच्या लक्षात आलं असेल तर बोर्ड लिहिलं आहे कामाचा माणूस विरुद्ध बिणकामाचा माणूस आता जो माणूस तुम्ही निवडून घेता तो कामाचा द्यायचा का बिनकामाचा द्यायचा मग आता जुन्नरकरांचं ना कोणाने मतदान करायचं ही भूमी जी आहे चैतन्य महाराजांची भूमी आहे तुकाराम महाराज यांचे गुरु चैतन्य महाराज चैतन्य महाराजांनी मंत्र दिला रामकृष्ण हरी राम कृष्ण हरी मंत्र म्हणायचा त्यांना अधिकार नाही त्याच कारण असं आहे माझ्या ओतूरच्या पवित्र भूमीमध्ये कपती प्रत्येक श्रावणी सोमवारला यात्रा होता पाच वर्षामध्ये वीस श्रावणी सोमवार झाले पण एकही श्रावणी सोमवारला आपले आताचे खासदार कितीतरी वेळ बोलून ते आले सुद्धा नाही तुमच्या घोषणा देतात मग तो रामकृष्ण आणि या ओतूरची पवित्र भूमी आता इथून पुढे तुम्ही बदनाम करू नका हे जे मार्केट आव आहे रोज कितीतरी कांद्याची आवक होती जावक होती या कांद्याच्या प्रश्नासाठी आम्ही कायम झटत राहिलो पियुष गोयल साहेब त्यांना भेटल्यानंतर इम्पोर्ट ड्युटी उठवली आणि त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या दिवस पाहायला मिळत आहे आता काहीतर माळा करून फिरतात आम्हाला शेतकऱ्यांचं कळवलं आहे याच मार्केटच्या अहवाला कांद्याच्या प्रश्ना संबंधित आम्ही जेव्हा आंदोलन केलं आंदोलन सुरू आहे कांद्याच्या वाढत्या भरवाडी विरोधात काँग्रेस खाजगा एकवटले आणि आंदोलनामध्ये पी चिदंबरम सुद्धा सहभागी झालेले आहेत नुकतेच पी चिदंबरम मायर मीडिया प्रकरणातले आहेत आणि त्यानंतर आंदोलनात बर ठीक आहे थांबव म्हणजे भूमिका आम्हाला शेतकऱ्यांचा कळवळ आहे असं म्हणायचं जेव्हा असा निर्णय होऊन कांद्याचे भाव जेव्हा वाढले तेव्हा लगेच यांच्या बरोबरची मंडळी दिल्लीमध्ये परवा आंदोलन आता करतील का शेतकरी माणसं शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्ना संदर्भात जेव्हा जेव्हा आम्ही तिथं जागेवर उभं राहून मला खूप मदत आहे या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पंधरा कालवा सल्लागार समितीच्या बैठका झाल्या एकाही कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला आताचे खासदार आले नाही आता वर्षभर अशा शेतकऱ्यांसाठी नेमकी काय पाहिजे हे जाणून घ्या अरे एवढंच काय जेव्हा पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ होती तेव्हा अनेकांच्या बाईडी येते आम्हाला दिल्लीत पुरस्कार आहे या गावात जी जी कामं झाली ती खासदाराच्या नावाने सांगून टाका आमच्या सरपंच जाईल तेव्हा सांगितलं की काम केलं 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 आपणच पण काय म्हणले अमुक केलं केलं आणि त्याची जाहिरात आता त्या सरपंच ताईच्या नावाने ते आता करतात की सरपंच ताई अमूल कोल्हेचा प्रचार करतात अहो ते ताई तो उपस्थित आहे ती ताई काय तिने खुलासा केला लाव ठेव त्याचबरोबर आपल्या जे काही खासदार माननीय मरा फुले यांना दिल्लीमध्ये परत मिळणार आहे त्यासाठी माहिती आपल्याला पाठवायची बस झालं अजून एक वेळ आहे पण आता आताच लवकर काय त्या कार्यक्रमाला येण्यासाठी पैसे मागितले आमचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस उपाध्यक्ष राहुल त्याच्या पाहुण्याचं एवढे चहाच उद्या करायचं होत कावल्यामुळे वेळ नाही मिळाला तर दरकर साहेब एकडं आम्ही ठीक समजू शकतो पण सहा महिन्यानंतर वेळ दिली तारीख दिली आणि म्हणले फी तीन लाख रुपये राहुल आहे काय आहे का माणूस आहे वडगाव आनंद आणि आळेपोट्याच्या परिसरामध्ये एका स्कीमचं उद्घाटन करायचं होत त्यांच्या समाजाचा माणूस आहे उद्घाटनाला वेळ देतो म्हटला नंतर वेळ दिलेला आहे नंतर म्हणजे मागतायच पैसा आहे अहो हे लोकांचा धंदा असतो असा पैसे घ्यायच्या पुढे बी नसायच पप्पूर पप्पू खरे खोट आहे एवढच काय वडगाव काशिमरे मधल्या एका नोकरदार माणसानी अमोल बोल्लींच काम केलं पुण्यामध्ये त्यांनी नोकरीच्या पैशातून सायकलीच्या दुकानाचं सा उद्घाटन केलं त्यांना उद्घाटनासाठी बोलवलं आणि ऐन तारीख देऊन पैशाची मागणी केली तेव्हा म्हटलं यायचं नाही नवरा बायकोने उद्घाटन केलं पण ज्या माणसाला आम्ही मतदान केलं तो, तो, तो के जर असा वागत असेल तर याला काही अर्थ नाही अशा अनेक गोष्टी पण विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्यातल्या लोकांना मी सांगू इच्छितो या तालुक्यामधला तालुक जो आदिवासी समाज असेल माझा मुस्लिम समाज असेल विविध असेल जरेकर साहेब आमची सगळी मंडळी एकत्रित राहून पुढं आजपर्यंत वाढलेली आहे पक्ष कुठला जरी असला तरी कुणी एकमेकांचं दुश्मन नाही वेगळे प्रचार संविधान बदलणार घटना बदलणार एसटी एस टीचं आरक्षण काढणार असं काही होणार नाही त्याच्याबद्दलचा उल्लेख दरेकर साहेब तुम्ही नक्कीच करा गैरसमज करतात कोट्यावधी रुपया आणि अजूनही प्रत्येक गावात वस्ती हे विकास कामं थांबणार नाही त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे म्हणून आपण सर्व दादा येणार एवढ्या मोठ्या बहुसंख्य नेत्या उपस्थित राहिला तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तुमचं स्वागत करतोस पण आदरणीय शिवाजी दादा आज तुमचा वाढदिवस आहे आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला जुन्नर घरांकडून गिफ्ट या तालुक्यातून तीस हजार पेक्षा जास्तीचं माथाध्यक्ष आम्ही सगळे करणार Um Eu de... vou